अनुसूचित जाती जमातीच्या वर्गीकरण व त्यांना क्रिमीलेयर लावण्यासंदर्भात सुप्रीम कोर्टाने दिलेल्या एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजीच्या संविधान विरोधी निर्णय रद्द करण्यासाठी संसदेचे विशेष अधिवेशन बोलवणे व आरक्षणाला भारतीय संविधानाच्या नवव्या अनुसूचीत टाकणे यासह विविध मागण्यांसंदर्भात आज बहुजन समाज पार्टी Nandurbar जिल्ह्याच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. अनुसूचित जातीचे वर्गीकरण व अनुसूचित जाती जमातींना क्रिमीलेयर न लावण्याबाबत संसदेत घटनादुरुस्ती करून सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय रद्द करणे, न्यायाधीशांच्या नियुक्तीसाठी कॉलेजियम पद्धत बंद करून न्यायाधीशांची नियुक्ती ऑल इंडिया ज्युडिशरी सर्व्हिसचे गठन करून यात आरक्षण लागू करावे, S C, S T, O B C भटक्यांचे आरक्षणाला कायदेशीर करण्यासाठी संविधानाच्या शेड्यूल नऊमध्ये त्यांचा अंतर्भाव करावा यासह विविध मागण्यांचा निवेदनात समावेश करण्यात आला आहे. यावेळी बहुजन समाज पार्टीचे जिल्हाध्यक्ष बाळासाहेब ब्राह्मणे, जिल्हा प्रभारी जितेंद्र तायडे, मनोज वसईकर, उपाध्यक्ष संतोष अहिरे, महिला जिल्हा अध्यक्ष प्रमिला जाधव, महिला सचिव शेख सना जावेद यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते.
हायकोर्टाने जो निकाल दिलेला आहे एस सी एस टीच्या जे क्रिमिनलच्या संदर्भामध्ये तो चुकीचा असून बहीण कुमारी मायावती यांनी पूर्ण भारतभर बंदची हाक मारलेली आहे, जेणेकरून एस सी एस टीच्या आरक्षणासंदर्भामध्ये कडक यानी कडक कायदे करून कोणी हात लावणार नाही यासाठी आज हक्कासाठी, आरक्षणाच्या हक्कासाठी बहीण कुमावती कुमार मायावती यांनी पूर्ण भारतामध्ये बंद पुकारलेला आहे. एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी जातीवादी दृष्टिकोन पुढे ठेवून एस सी एस टीमध्ये वर्गीकरण व क्रिमिनल लागू करण्यासंदर्भात दिलेल्या असंवैधानिक निर्णयाच्या सर्वप्रथम सार्वजनिकरित्या विरोध केला आहे. तो संविधान विरोधी निर्णय निर्णय आहे. संविधान संविधानिक रद्द करण्याकरिता आरक्षण संविधानाच्या न नव्याने न नवव्या अनुसूचित टाकण्याकरिता एकवीस ऑगस्ट रोजी भारत बंद केलेला आहे. तरी बहुजन समाज पार्टीचे प्र महाराष्ट्र प्रदेश प्रभारी राज्यसभा खासदार इंजिनियर गौतम साहेब यांच्या निद निर्देशनानुसार व प्रदेश अध्यक्ष सुनील डोंगरे साहेब यांच्या नेतृत्वाखालील आज कडकडीत पूर्ण महाराष्ट्र बंद आहे आणि Nandurbar जिल्हासुद्धा बंद आहे.